एक महिला तिचाच पती असणाऱ्या अबिद अलीला फोन करते आणि फोन केल्यानंतर ती तिच्या पतीला मेडिकलवरून काही आणायला सांगते. तिने आणायला सांगितलेल्या वस्तूचं नाव ऐकून तिच्या पतीला हसू येतो. तो हसत हसत त्याच्या पत्नीसोबत फोनवर बोलतो आणि मेडिकल स्टोअरवर पोहोचतो. मेडिकलवर गेल्यावर तिथे काही गिऱ्हाईक आधीच सामान घेत असतात. त्यामुळे आबिद अली मेडिकलवरील सर्व गिऱ्हाईक निघून जाण्याची वाट पाहत साईडला उभा राहतो, कारण त्याला त्याच्या पत्नीने जे काही आणायला सांगितले होते ते सर्वांसमोर सांगून विकत घेण्यासारखे नव्हते. जेव्हा मेडिकल स्टोअरवरील सर्व गिऱ्हाईक निघून जातात तेव्हा आबिद अली दुकानदारासमोर येतो. त्याला बघून दुकानदार त्याला विचारतो, भाई साहब क्या चाहिए आपको? तुम्ही येथे बऱ्याच वेळेपासून उभे आहात. आबिद थोडा लाजतो आणि बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा दुकानदार पुन्हा विचारतो, भाई साहब तुम्हाला नक्की काय हवे आहे? तेव्हा तो म्हणतो, मला शक्तिवर्धक गोळ्या पाहिजेत. आबिदने सांगितलेल्या शक्तिवर्धक गोळ्याची मागणी ऐकून दुकानदार आपल्या स्टोअरमधून 10 गोळ्यांचे एक संपूर्ण पॅकेट आणून त्याच्या हातामध्ये देतो. जसा आबिद तो गोळ्यांचे रॅपर घेतो तेव्हा तो म्हणतो, ह्या गोळ्या कमी पडतात आणि वारंवार मेडिकलवर येणे चांगले वाटत नाही. जेव्हा येथे लोक असतात तेव्हा त्यांच्यासमोर हे सर्व मागणे मला चांगले वाटत नाही. तुम्ही एक काम करा, अजून 7 गोळ्यांचे पाकिटं द्या. दुकानदाराने ही गोष्ट ऐकल्यावर त्याने आबिदला अजून 7 पाकिटे गोळ्या दिल्या. हा व्यक्ती त्या गोळ्या घेऊन घरी जातो, जेवण करतो आणि पत्नीसोबत झोपतो. त्या गोळ्या खाल्ल्यानंतर जेव्हा दुसरा दिवस उजाडतो तेव्हा त्याची पत्नी म्हणजे शबाना सकाळी झोपेमधून उठू शकते, पण तिचा पती आबिद अली मात्र झोपलेलाच राहतो. याच दरम्यान त्या व्यक्तीच्या मृत्यूची बातमी चोहोबाजूंनी पसरते. त्यानंतर त्याचे रीतिरिवाजानुसार दफन करण्यात येते. दफन झाल्यानंतर सुमारे 24 तास उलटून जातात. तेव्हा कळते की त्या व्यक्तीच्या मृत्यूचे कारण साधारण नसून त्याची हत्या झालेली आहे. नमस्कार मंडळी, आज या सत्य घटनेच्या माध्यमातून आपण या खुनामागचे कारण काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ही खरी घटना उत्तर प्रदेशातील कानपूरमधील आहे. 19 जानेवारी 2025च्या संध्याकाळी सुमारे 6:30 वाजता एका घरातून खूप जोरात रडण्याचा, ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येत होता. शबाना नावाच्या या महिलेच्या घरातून असे आवाज कधीच आले नव्हते. आसपासचे लोक जागे होतात आणि शबानाच्या घरी धावत जातात. लोकांनी दरवाजा उघडल्यावर कळते की तिचा पती आबिद अली, जो 45 वर्षाचा आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. आबिदची पत्नी शबानाची रडून रडून वाईट अवस्था होते. रडत रडत ती आपला सख्खा भाऊ सलीम याला फोन करते आणि सांगते की तुझे दाजी मला सोडून गेले आहेत, ते आता या जगात राहिले नाहीत, ते मरण पावले आहेत. जेव्हा शबाना ते या सख्ख्या भावाला स्वतःच्या पतीच्या मृत्यूची बातमी देते तेव्हा अबिद अलीचा मेहुणा सलीम त्वरित घटनास्थळी पोहोचतो. तो पाहतो की तेथे लोकांची मोठी गर्दी जमली आहे आणि आबिद अलीचा मृतदेह खाटेवर पडलेला आहे. या दरम्यान सलीम पोलिसांना फोन करतो. बिठूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी येतात. पोलिसांनी आबिदचा मृतदेह ताब्यात घेण्यापूर्वी कायदेशीर कारवाई सुरू केली.
पोलिसांनी अबिद अलीने जे घातलेले कपडे होते ते व्यवस्थित पाहिले, त्याची तपासणी केली तेव्हा त्यांना कपड्यामध्ये 8 गोळ्याचे रॅपर सापडले आणि ते 8ही रॅपर रिकामे होते. हे 8ही रॅपर शक्तिवर्धक गोळ्याचे होते. जेव्हा अबिदची पत्नी असलेल्या शबानाला विचारले जाते की हे 8 रिकामे रॅपर त्याच्या खिशात कसे आले, तुझा पती रात्री हे खिशात ठेवूनच झोपला होता का, तेव्हा ती सांगते की मीच माझ्या पतीला फोन केला होता आणि काही शक्तिवर्धक गोळ्या घेऊन यायला सांगितले होते, कारण जेव्हा तो शक्तिवर्धक गोळ्या खाऊन यायचा, माझ्यासोबत संबंध ठेवायचा, तेव्हा मला ते चांगले वाटायचे आणि म्हणूनच मी कधीकधी त्यांना स्वतःहून ते खाऊन करायला सांगत होते. त्यांना ज्या प्रकारचा आनंद मिळत होता तसाच आनंद मला सुद्धा मिळत होता. पोलीस शबानाचे हे बोलणे ऐकून घेतात आणि घरात अजूनही काही संशय येण्यासारखे मिळते का याची सुद्धा तपासणी करतात. यानंतर पोलीस अबिदचा मृतदेह ताब्यात घेतात आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात. काही तासातच पोस्टमॉर्टम होऊन मृतदेह परत येतो आणि रीतिरिवाजानुसार त्या मृतदेहाचे दफन करण्यात येते. हे सर्व काही होत असतानाच एका व्यक्तीचा मृत्यू जास्त प्रमाणात शक्तिवर्धक गोळ्याचे सेवन केल्यामुळे झाला आहे ही बातमी आगीसारखी पसरते. जवळपास 24 तास उलटून जातात तेव्हा पोलिसांना पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळतो आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून एक धक्कादायक माहिती मिळते की त्या व्यक्तीचा मृत्यू हा शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्यामुळे नाही, तर त्याचा मृत्यू हा गळा दाबल्यामुळे झाला आहे. गळा दाबल्याची बातमी मिळताच गळा दाबल्याची बातमी पोलिसांना थोडीही पचत नव्हती. पोलीस स्वतःच विचार करायला लागतात. अबिद अलीचाच मेहुणा असलेला सलीम याला फोन केला जातो आणि विचारले जाते की हे काय प्रकरण आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये गळा दाबल्याने मृत्यू झाला आहे असे सांगितले आहे. अबिदचा गळा हा कुणी आणि का दाबला असेल हा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहतो. पोलीस याचा शोध लावण्याचा प्रयत्न करतात. शबाना आणि आबिद अली मूळचे औरैया जिल्ह्यातील दिबियापूरचे रहिवासी होते. सुमारे 20 वर्षापूर्वी ते दिबियापूर सोडून कामासाठी कानपूरला आले आणि बिठूर भागात राहू लागले. त्यांना एक मुलगाही होता ज्याचे वय सुमारे 16 ते 17 वर्षे आहे. पोलिसांनी जेव्हा शबानाला विचारले तेव्हा ती पोलिसांना योग्य माहिती देत नव्हती. तेव्हा पोलिसांनी शबानाचा मोबाईल आणि दफन केलेल्या अबिद अलीचा मोबाईल ताब्यात घेतला आणि दोघांचाही CDR काढला. पोलिसांना अबिद अलीच्या कॉल डिटेल्समध्ये कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळली नाही, परंतु शबानाचा मोबाईल तपासला असता ती एका रेहान नावाच्या तरुणाशी खूप जास्त बोलत असल्याचे आढळले आणि त्या तरुणाचे वय तिच्यापेक्षा सुमारे 20 वर्ष कमी होते. शबानाचा भाऊ सलीमला जेव्हा त्या रेहानबद्दल विचारले जाते तेव्हा रेहान हा ना आबिद अलीचा नातेवाईक होता ना शबानाचा, पण शबानाचे रेहानशी फोनवर बोलणे खूप जास्त होत होते. यानंतर पोलिसांनी त्या रेहानला ताब्यात घेतले आणि शबानासह त्याचीही चौकशी सुरू केली. तेव्हा धक्कादायक खुलासा झाला. 2024च्या सुरुवातीला जेव्हा शबाना ही 43 वर्षाची होती तेव्हा तिने इंस्टाग्रामवर आपले अकाउंट बनवले. रेहान नावाच्या मुलाने तिच्या जुन्या फोटोवर काही कमेंट्स केल्या. यामुळे पुढे हे दोघे एकमेकांना मेसेज करू लागले आणि त्यांच्यात ओळख झाली आणि त्यामुळे शबाना जेव्हा रेहानला बोलवायची तेव्हा ते दोघेही भेटायचे. रेहान हा दिल्लीमध्ये ऑटो चालवायचा.
शबानाने रेहानला कानपूरला भेटायला बोलावले. शबानाने सांगितले की तिचा पती आबिद अली जत्रेत मौत का कुआमध्ये गाडी चालवतो, त्यामुळे तो 6-6 महिने घराबाहेर राहतो आणि आमचा मुलगा माझ्या भावाकडे म्हणजे सलीमकडे राहतो. रेहान शबानाला भेटला तेव्हा शबाना त्याला त्याच्यापेक्षा 20 वर्षाने मोठी दिसली. त्यामुळे रेहान सुरुवातीला थोडासा निराश झाला होता, कारण या अगोदर शबाना इंस्टाग्रामवर जे काही फोटो अपलोड करत होती त्यामध्ये ती कमी वयाची दिसत होती. पण रेहानला शबानाच्या वयाबद्दल काहीच तक्रार नव्हती. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि जेव्हा त्यांना वेळ मिळत होता तेव्हा ते कार्यक्रम सुरू करत होते. रेहान हा दिल्लीमध्ये ऑटो चालवायचा आणि जेव्हा कधी या दोघांची इच्छा व्हायची तेव्हा तो शबानाकडे येऊन तिला सुख द्यायचा. शबानाच्या इच्छा ह्या वाढत चालल्या होत्या. ती रेहानला तिचे सर्व काही द्यायला तयार झाली होती. 6 महिने झाल्यानंतर जेव्हा कधी तिचा पती घरी यायचा तेव्हा कामक्रीडा करण्याच्या कारणावरून या नवरा बायकोमध्ये भांडण होऊ लागतात. शबानाला परपुरुष सुख देत असल्यामुळे तिला तिच्या नवऱ्याचा आदर राहिला नव्हता. एका दिवशी शबाना रेहानला सांगते की तिचा पती तिला खूप मारहाण करतो आणि तिला त्याच्यापासून सुटका हवी आहे. रेहान शबानावर जीव लावत होता, त्यामुळे शबाना एखाद्या अडचणीमध्ये आहे हे तो सहन करू शकत नव्हता. त्यामुळे रेहान आबिद अलीला संपवायचा विचार करायला सुरुवात करतो. तो जत्रेचं सीझन संपेपर्यंत शांत राहतो आणि जसा आबिद अली घरी येतो तेव्हा तो गडबडीने त्याला संपवण्यासाठी मित्राची मदत मागायला सुरुवात करतो. रेहानने त्याचा मित्र विकास, जो लुधियाना पंजाब येथे स्वयंपाकाचे काम करायचा, त्याच्याशी संपर्क साधला आणि या कामासाठी काही पैसे देतो हे सांगितले. विकासला पैशाची गरज होती. रेहानने त्याला सांगितले की एका महिलेवर त्याचे प्रेम आहे आणि तिचा पती त्याच्या प्रेमात अडथळा आणत आहे, म्हणून आपण त्याला रस्त्यातून हटवूया. विकास दुसरा कसलाही विचार न करता रेहानला त्याच्या कामामध्ये मदत करायला तयारी दाखवतो. 17 जानेवारी 2025 रोजी रेहान आणि विकास कानपूरला येतात आणि एका हॉटेलमध्ये रात्रभर थांबतात. 18 जानेवारीला सकाळी शबाना हॉटेलमध्ये पोहोचते आणि ती विकासला 20,000 रुपये देते. 18 आणि 19 जानेवारीच्या रात्री सुमारे 1 वाजता रेहान आणि विकास शबानाच्या घरी पोहोचतात. घराचा दरवाजा उघडाच ठेवलेला होता. शबानाने यापूर्वीच तिच्या पतीला खूप दारू पाजली होती आणि जास्त प्रमाणात शक्तिवर्धक गोळ्या दिल्या होत्या. दारूमुळे तिचा पती अबिद अली हा बेहोश पडलेला होता. शबाना अचानक ताकदीने तिच्या पतीच्या छातीवर बसते आणि रेहानला त्याचे हातपाय दाबून धरायला लावते. हे सर्व बघून विकास तिच्या पतीचा गळा दाबू लागतो. सुमारे 15 ते 20 मिनिटाच्या झटपटीनंतर आबिद अलीचा जीव जातो. त्याच रात्री रेहान आणि विकास निघून जातात. शबानाने सकाळी उठून रडण्याचे नाटक सुरू केले, जणू तिला पतीच्या मृत्यूचे खूप दुःख झाले आहे. सलीमला त्याच्या बहिणीवर पहिल्याच दिवसापासून संशय आला, कारण तो जाणत होता की त्याच्या घरात नेहमी भांडणे होत असत.
त्यामुळे सलीम जेव्हा कानपूरला येतो तेव्हा लगेच पोलिसांना फोन करून बोलावून घेतो. पोलिसांनी शबाना, रेहान आणि विकास या तिघांनाही 22 जानेवारी 2025 रोजी अटक केली आहे आणि त्यांना जेलमध्ये पाठवले आहे. 20 वर्षांनी लहान प्रियकरासोबत आणि त्याच्या मित्राच्या मदतीने महिलेने आपल्याच पतीची हत्या केल्याचे हे प्रकरण आहे. या घटनेत 3 आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. सलीमने आपल्या बहिणीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची आणि तिला शिक्षा मिळवून देण्याची हिंमत दाखवली. ही सर्व क्राईम स्टोरी सांगण्याचा उद्देश कुणालाही त्रास देणे नाही, तर तुम्हाला जागरूक करणे आणि सावध करणे आहे. जर या महिलेला तिच्या पतीपासून वेगळे व्हायचे असते तर त्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध होते. तिने उचललेले हे पाऊल खरोखरच खूपच भयंकर आहे. त्या महिलेचे पुढील आयुष्य हे अंधाऱ्या कोठडीमध्ये जाईल, तेव्हा तिला आपल्या कृत्याची जाणीव होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.